नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब गोटचे इमरान खान यासीन खान यांची राष्ट्रवादी ओबीसी जिल्हा कार्याध्यक्ष पदी नियुक्त करण्यात आली. आज दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाची आढावा बैठक व नियुक्ती वाटप कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मोहनरावजी पाटील तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रफिक सेठ व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभाग बुलढाणा जिल्हा अध्यक्ष श्रीकांत आटोळे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग बुलढाणा जिल्हाध्यक्ष एम डी साबीर व बुलढाणा जिल्हा युवक कार्याध्यक्ष जिया उल हक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदुरा तालुका अध्यक्ष संजयजी चोपडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष युवराजजी देशमुख, ओबीसीचे तालुका अध्यक्ष संजय वानखडे, खरेदी विक्रीचे संचालक लांडगे साहेब, अल्पसंख्याक विभागचे शहराध्यक्ष निसार खान पठाण, सोशल मीडिया तालुका प्रतिनिधी इर्शाद शेख, युवकचे माजी शहराध्यक्ष रहीम पठाण, विवेक भाऊ, अनिल भाऊ सकळकर इत्यादी कार्यकर्ता पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बुलढाणा जिल्हा ओबीसी विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून इमरान खान यासीन खान यांची निवड करण्यात आली व बैठकीत विविध विषयावर चर्चा करण्यात आली. येणाऱ्या नगरपरिषद, नगरपालिका व जिल्हा परिषद व पंचायत समिती यावर चर्चा करण्यात आली.